नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी जर सौमित्र इथे आहे मग मास्कमॅन कुठे? तेवढ्यात बॉक्स पडतो आणि मास्कमॅन तिथे उभा असलेला दिसतो. सौमित्र, माया, जानकी, ऋषिकेश सगळे त्याला पकडायला बाहेर धावतात. मास्कमॅन बाहेर येतो. ऋषिकेश त्याच्या मागे जातो आणि त्याच्यावरती बंदूक रोखतो, त्याला थांबायला लावतो. मास्कमॅन हात वर करून उभा राहतो. ऋषिकेश त्याला बेदम मार देतो. ऐश्वर्या हे सगळं लपून बघत असते. दोघांमध्ये खूप मारामारी होते आणि मास्कमॅन ऋषिकेशच्या अंगावरती बंदूक रोखतो. जानकी पटकन खाली पडलेली बंदूक उचलते आणि मास्कमॅनच्या हातावर गोळी झाडते. त्या मास्कमॅनच्या हाताला गोळी लागलेली असते आणि त्याच्या हातातून रक्त यायला लागतं. तो तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेश, सौमित्र त्याला पकडतात आणि त्याचा मास्क बाजूला करतात. माया, लता त्याला ओळखतात. ऋषिकेश विचारतो, कोण आहेस तू आणि का आम्हाला का त्रास देत होतास? लता म्हणते, हा तर रवी आहे, हा हा आम्हाला सगळ्या वस्तू आणून द्यायचा, हा मास्कमॅन नाहीये. तो माणूस ऋषिकेश, सौमित्र यांना बाजूला ढकलून तिथून पळून जातो. ऋषिकेश म्हणतो, जाऊ द्या, मास्कमॅन सापडेल तेव्हा सापडेल, आता आपण घरी जाऊ. ते सगळे घरी निघून जातात. ऐश्वर्याने सगळं बघितलेलं असतं. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकीला तिची आई सापडली, मास्कमॅनला जानकीच्या घराचे पेपर्स मिळाले, पण आता माझं काय? मला काय मिळणार या सगळ्याने? होत्याचं नव्हतं झालं त्या मास्कमॅनमुळे. मास्कमॅन, मी तुला अजिबात सोडणार नाही. ऐश्वर्या उदास होऊन तिथून निघून जाते. तर इथे नानांना सगळं कळलेलं असतं. नाना, अवंतिका, सारंग यांना ओरडत असतात, आधी का सांगितलं नाही हे म्हणत असतात. आणि तेवढ्यात घरचे बाकीचे सगळे येतात. जानकी, ऋषिकेश यांचा प्लॅन वर्क झाला. सगळे घरी सुखरूप आले हे बघून सगळ्यांनाच घरात आनंद होतो. नाना, सुमित्रा लताची चौकशी करतात, विचारपूस करतात आणि सुमित्रा लतासमोर जानकीचं कौतुक करते. सुमित्रा म्हणते, हे सगळं शक्य आहे ना ते फक्त जानकीमुळे. जानकी जे बोलते ते करूनच दाखवते. जानकी बाळा, तू खरंच तुझं खूप कौतुक आहे. तू प्रण घेतला होतास ना आईला सोडून आणणार सुखरूप, बघ तू करून दाखवलंस. नाना सुद्धा जानकीचं तोंड भरून कौतुक करतात आणि लताला म्हणतात, जानकीची आई, आता तुम्ही लेकीकडे आला आहात, त्यामुळे छान इथे राहा, निवांत राहा, लेकीकडून सेवा करून घ्या. लता म्हणते, पण नानासाहेब, मी जेव्हा कैदेमध्ये होते तेव्हा सारखी एक गोष्ट मला खात होती. मी तुमचा विश्वासघात केला. मला सारखी तुमची माफी मागावीशी वाटायची. देवाकडे मी संधी मागत होते आणि देवाने मला ती संधी दिली. मी तुमच्या घरामध्ये येऊन जे वागले बोलले त्यासाठी मनापासून मी तुमची माफी मागते. तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजीला सगळं सांगत असते. ऐश्वर्या म्हणते, डॅडा माझंच चुकलं, मी त्या माणसावर विश्वास ठेवून स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. डॅडा, तो मास्कवाला माणूस फ्रॉड निघाला. आता मी या सगळ्यामध्ये पुरती अडकणार.
सयाजी म्हणतो, ऐश्वर्या शांत हो. ऐश्वर्या म्हणते, कशी शांत हो? त्या मास्कमॅनने जानकीच्या विरोधात पुरावा आणून दिला आणि त्यामुळे माझा त्याच्यावरती विश्वास बसला. मला असं वाटत होतं की तो माझी मदत करतोय, पण नाही, तो जानकीला फसवून मला मदत करण्याचं नाटक करत होता आणि त्याने माझा गेम करून टाकला. सयाजी विचारतो, काय केलं त्याने, काय गेम केला? ऐश्वर्या, आत्तापर्यंत मास्कमॅनने आपल्याला कसं फसवलं, जानकी इकडून प्रॉपर्टीचे पेपर्स कसे काढून घेतले, लताला सोडून दिलं, हे सगळं सांगते. ऐश्वर्या म्हणते, त्या जानकीची आई जिवंत आहे डॅडा, आणि त्या मास्कमॅनने जानकीसोबत डील केलं होतं की जर तिने प्रॉपर्टीचे पेपर्स आणून दिले तर तो तिच्या आईला सोडणार. त्या मास्कमॅनने त्याचा शब्द पाळला आणि माझ्याशी खोटं बोलला. डॅडा, आता माझ्या हातात काहीच उरलं नाहीये. त्या रणदिवेंचे प्रॉपर्टीचे पेपर्स आणि मास्कमॅन देणार होता ते पैसे दोन्ही माझ्या हातातून गेलं. सयाजी म्हणतो, असं कसं होईल? ऐश्वर्या म्हणते, डॅडा तो प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन गेला, मग हे होणारच होतं ना. तर इकडे लता हात जोडून सगळ्यांची माफी मागते. सुमित्रा म्हणते, लताताई त्यावेळेस जे काही झालं ना ते त्या ऐश्वर्यामुळे झालं होतं, यामध्ये तुमची काही चूक नाहीये. जे झालं ते सगळं विसरून जाऊ आपण. तुम्ही घरी सुखरूप आलात, तुमच्या मुलीला भेटलात आणि हेच आपल्यासाठी खूप आहे. सुमित्रा जानकीला विचारते, जानकी या कोण आहेत? जानकी म्हणते, ही माया, त्या मास्कमॅनने हिला सुद्धा कोंडून ठेवलं होतं. सगळे विचारतात, तू कुठे राहतेस माया? माया म्हणते, मी मुंबईला राहते. जानकी विचारते, पण मास्कमॅनने तुला का बंद करून ठेवलं होतं? माया म्हणते, मला काहीच माहिती नाही, मी विचारलं तर कारणसुद्धा सांगितलं नव्हतं त्याने. माया म्हणते, मला कोणाचा फोन मिळेल का? मला आईबाबांना फोन करायचा होता. सारंग मायाला आपला मोबाईल देतो. तर इकडे ऐश्वर्या घाबरलेली असते. ती सयाजीला म्हणते, आता सगळं संपलं. ती जानकीची आई कोर्टामध्ये सगळं सत्य सांगणार आणि त्यानंतर मला कोर्टामध्ये उभं करणार, मला मग जेलमध्ये जावं लागणार. मी एकटी पडणार डॅडा, आता एकटी पडणार. तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी म्हणते, दुसरं काय होणार आहे ग ऐश्वर्या, जसं तू केलंयस ना तेच होणार आहे. मग यांच्या पावलावरती पाऊल ठेवलं होतंस ना तू, त्यामुळे हेच होणार. तरी तुला समजावत होते पण तू काही ऐकलंच नाहीस. सयाजी कावेरी यांच्यामध्ये वाद होत असतात. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, ते बस करा, आता या सगळ्यामधून कसं बाहेर पडता येईल याचा विचार करा. मला जेलमध्ये जायचं नाहीये, काहीतरी विचार करा. सयाजी म्हणतो, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, मी बघतो. मी त्या वकिलाला फोन लावतो, तो काही ना काही मार्ग नक्कीच काढेल. ऐश्वर्या म्हणते, मार्ग काढावाच लागणार आहे आता. ते दोघं विचार करत असतात की या सगळ्यातून सुखरूप कसं बाहेर पडता येईल. तर इकडे जानकी लता दोघे देवाचे आभार मानतात. लता जानकीचं तोंड भरून कौतुक करते आणि जानकी तिला मिठी मारते. जानकी म्हणते, आई तुला भूक लागली असेल ना, सकाळपासून काही खाल्लं नाहीये, तू बस, मी पटकन काहीतरी बनवून आणते. लता म्हणते, नाही हा, बस तू भेटलीस ना, पोट भरलं माझं, आता मला निघायला हवं. तसं म्हणतात ना, मुलीच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नसतं.
जानकी, मी तुला खूप त्रास दिला ना, मी इथे राहिले सासू म्हणून तुला खूप छळलं, खूप त्रास दिला, पण मला कळलं हा ती ऐश्वर्या इथून गेली, आता झालं सगळं चांगलं, आता मी निघते, मला जाऊ देत. जानकी म्हणते, आई तू कुठेही जायचं नाहीये, मी असं कसं तुला जाऊ देईल. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आणि सुमित्रा येतात. ऋषिकेश म्हणतो, आम्ही तुम्हाला कुठे जाऊ देणार नाहीये, जसे मला माझे आई वडील आहेत तसे तुम्ही आहात माझ्यासाठी, त्यामुळे मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. लता म्हणते, नको ते चांगलं नाही दिसत. ऋषिकेश म्हणतो, अहो माझ्यासोबत माझे आई वडील राहतात, तसं जानकीसोबत जानकीची आई राहिली तर कुठे बिघडलं. सगळेच लताला रिक्वेस्ट करत असतात, थांब म्हणत असतात आणि तेवढ्यात तिथे ओवी येते आणि सगळे गप्पा मारतात, सगळे खूप खुश असतात. तर दुसऱ्या दिवशी सौमित्र अवंतिकाला काल काय काय झालं हे सगळं सांगतो. कालचा सगळा भयानक प्रकार ऐकून अवंतिकाला एकदम धक्का बसतो. अवंतिका म्हणते, आता बाद झालं, ऐश्वर्याला आपण सोडायचं नाही, किती सहन करायचं तिचं अजून, उद्या तिचं पितळ उघडं पाडायचं कोर्टामध्ये. सौमी आता अशी केस लढ ना की तिला पळवाटच सापडली नाही पाहिजे, तिला तिच्या सगळ्या वाईट कर्माची शिक्षा मिळायलाच हवी. आणि उलट आता आपल्याकडे सगळ्यात मोठा पुरावा आहे लता काकू, जानकी वहिनींची आई, आणि तेवढं आपल्यासाठी खूप आहे. सौमित्र म्हणतो, हो उद्या आता कोर्टात मध्ये लता काकू आली की सगळा प्रश्नच मिटला. सौमित्र अवंतिका यांना पूर्ण खात्री असते की आता केस आपल्या बाजूने आहे आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, तर जानकी माया रूममध्ये बोलत असतात आणि मास्क मॅन चोरून सगळं ऐकत असतो. माया म्हणते, तो मास्क मॅन अजून जिवंत आहे आणि तो हे सगळं मा लता काकूंना त्रास देण्यासाठी नाही तर तुम्हाला त्रास देण्यासाठी करत होता, त्याचं तुमच्यासोबत काहीतरी वैर आहे. जानकी या सगळ्याचा विचार करते. तर कोर्टामध्ये जाण्यासाठी ऐश्वर्या निघालेली असते आणि तिच्या गाडीसमोर एक गाडी येते. ऐश्वर्या गाडीतून खाली उतरते आणि ओरडते, नीट बघून गाडी चालवता येत नाही का म्हणते. मास्क मॅन त्या गाडीतून खाली उतरतो. तर थोड्या वेळाने सयाजी ऐश्वर्या वकिलांना घरी बोलवून घेतात. वकील म्हणतात, आता बघा मी काय करतोय, आता त्या लताची विकेट मीच पाडणार.